नमस्कार. काल कृष्ण जन्माष्टमी होती. काल रात्री बारा वाजता कृष्णाचा जन्म होतो आणि त्याच्यासाठी कृष्णाचा कृष्णासाठी पाळणा म्हणला जातो. रात्री बारा वाजता बऱ्याच जणांच्या घरी हे कृष्ण जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. आणि कृष्ण जन्माच्या नंतर दुसऱ्या दिवशी असतो गोपाळकाला, म्हणजे त्या दिवशी दहीहंडी फोडण्यात येते. तर आपल्या इथे पण सगळ्या तरुणाईंचा जल्लोष असतो ह्या दिवशी, दहीहंडीच्या दिवशी खूप मोठे मोठे थर लावले जातात. पण मला असं म्हणायचं आहे की दहीहंडी हा उत्सव एक सण म्हणून साजरा करा. त्याचे कॉम्पिटिशन म्हणून नको तेवढे थर लावून हात हातपाय मोडून घेतात लोक. आज रात्री बघा, म्हणजे दहीहंडीच्या दिवशी रात्री फक्त टी टी व्हीवरती बातम्यांना न्यूजच असतात की ह्या छोटी छोटी मुलं पडतात वगैरे. त्यामुळे सगळ्या बाबतीत तुम्ही काळजी घ्या, कॉम्पिटिशन करू नका. हा जो सण आहे तो एक सण म्हणूनच साजरा करा लिमिटमध्ये, जास्त धोका पत्करू. लहानपणापासून माझी आई ना कृष्णाची गाणी लावायची कॅसेटला. तेव्हा कॅसेट असायची आणि खूप सुंदर त्याच्यामध्ये गाणी असायचे. ते पार्ट वन पार्ट टू असायचे त्याचे. जसं की कान्हाचं असायचं माठाला गेला तडा म्हणून, हे अतिशय फेमस झालेलं त्यावेळेसमध्ये. परत वाकून टाक सडा, वेडी झाली राधा ऐकून बासरी, काय भारी ना. म्हणजे ते गाणी इतकी लुभावणारी असता असायची ना तेव्हाच्या काळातली की ते आपल्या घरामधलंच कोणीतरी असं ते सगळं मांडतंय आणि ते सगळं रिलेटेडच वाटत होतं. म्हणजे खरंच ते ती गाण्याची काही औरच बात होती मी असं म्हणेल. तर तशी गाणी आता प आपल्याला ऐकावीशी वाटतातच. मला म्हणजे कालपासून मला एक गाणं माझ्या म्हणजे असं तोंडात सारखं असं गुणगुणते मी, ते म्हणजे नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. का तू रागावला माझ्यावरी, साडी रंगान भिजल माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. किती सुंदर असं ऐकतच राहावंसं वाटतं असं गाणं आहे ना. भजनामधले ज्या गवळणी असायच्या कृष्णाच्या, त्या इतक्या सुंदर आहेत ना भजनामधले. मला खूप सगळ्या गवळणी, मला असं वाटतं ना एक एक संगीत मैफिल घ्यावी फक्त कृष्णावरती ज्या गवळणी आहेत, गाणी आहेत ते सगळी म्हणावीत. तर तुम्ही पण तुमची कुठली कुठली गाणी आहेत ती मला नक्की कळवा.
आपण त्याच्यावरती नक्कीच आपण संग संगीत मैफिल घेऊयात एक दिवस. तर मला नटरंग पिक्चरमधलं पण हे गाणं खूप आवडतं, ते म्हणजे दही दूध लोणी घागर घेऊन नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर घेऊन नेऊ कशी बाजारी, बावरले मी सावरले मी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. इतकं सुंदर आहे ना, म्हणजे शब्दा शब्दांमध्ये असं आपण अलगद जसं बोलतो तसंच, पण ते इतक्या चालीरीती. हे नकोस फोडूस कान्हा माझी घागर आज रिकामी, हसल सारी गोकुळ नगरी होईल रे बदनामी, हे आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे, रीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले. इतकं सुंदर गाणं आहे ना ते. म्हणजे लेटेस्टमध्ये जर गवळण बघायला गेले तर मला ही एक नंबर गवळण गवळण आवडतेच आवडते. की कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी. तर गोपाळकाला म्हणजे राधा आणि कृष्णाच्या पवित्र प्रेमाचा दिवसही मानला जातो. म्हणजे कृष्णाच्या आयुष्यामध्ये राधाचंही तेवढंच महत्त्वाचं स्थान आहे, कारण त्यांचं पवित्र असं प्रेम होतं आणि त्यामुळे सगळ्या मुलींनी आज छान राधा बना, छान छान फोटो काढा, मस्त आजचा दिवस आपला मराठी सण आहे म्हटल्यावर साजरा झालाच पाहिजे. जे पण छोटे छोटे मुलं आहेत त्यांनी मस्त कृष्णाचा ड्रेसअप करा, कृष्ण बना, एक दिवस कृष्ण म्हणून जगा. हे आपले मराठीतले सण इतके मस्त आहेत ना, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ना एक झालरीप्रमाणे काम करतात की आपलं आयुष्य इतकं ताजं तवानं टवटवीत ठेवण्यासाठी हे सण एवढं काम करतात. त्यामुळे प्रत्येक प्रत्येक सणाचं वेगवेगळं महत्त्व आहे. तसं कृष्ण आणि राधा हे प्रेमाचं प्रतीक आहे, त्यामुळे आजचा दिवस हा प्रेमाचा म्हणून पण साजरा केला जातो. खूप सुंदर असं सगळ्यांनी आजचा दिवस साजरा करायचा आहे मस्त. घरातल्या प्रत्येकाने हा सा दिवस साजरा करावा आणि तेवढंच स्वतःची काळजीही तितकीच घ्यावी, कारण बाहेर पडल्यानंतर मुलं एकदम बेफाम होतात आणि थरावर थर वगैरे करतात. बट स्वतःची काळजी घ्या. मला सर्वांना माझ्याकडून दहीहंडीच्या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप छान हा सण साजरा करा. दोन हजार चोवीसमधले दहीहंडी तुमच्या सगळ्यांचे लाईफ टाईमसाठी लक्षात राहिली पाहिजे. असं प्रत्येक वर्षातला प्रत्येक सण हा आपला थाटात झालाच पाहिजे साजरा. त्यामुळे खूप एन्जॉय करा, सेलिब्रेट करा आणि छान छान पोस्टही करा. तर चला, आम्हाला आज काय सुट्टी नाही आहे, त्यामुळे आम्हाला ऑफिसला जायची गडबड आहे. पण म्हटलं त्यातल्या त्यात थोडंसं तरी एक एका गवळण मला कालपासून जी सुचते ते थोडंसं तरी असं कुठेतरी असं रेकॉर्ड करावं.
मला पण गुणगुणायला होतं आहे सारखं, तर म्हटलं आता चला, आता तुम्ही माझ्यासारखीच गवळण आजही गुणगुणा, दिवसभर गुणगुणणार आहात तुम्ही पण. कोणती? नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. नको मारू कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी साडी. आता तुम्ही सगळं आज दिवसभर हे माझं गाणं गुणगुणणार आहे हे मला माहिती आहे, त्यामुळे आणि गुणगुणा. मस्त आहेत आपली मराठीतली गाणी, आपले मराठीतले सण, सगळं काही असं थाटात साजरं झालं पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप एन्जॉय करा. बाय, आम्ही चाललो ऑफिसला. बाय. <laughs>